एकदा श्रावस्तीत बुद्ध धम्मोपदेश करत होते जनतेला. दोन व्यापारी गेले बुद्धाचे उपदेश ऐकण्याला. एक व्यापारी सुचित्ताने ऐकत होता बुद्धाच्या उपदेशाला. दुसरा दुष्टचित्ती बोलू लागला बुद्धाच्या उपदेशाला. पहिला धम्मोपदेशाने संयमित झाला, दुसरा मद्यपानाने मृत्यूस गेला. बुद्ध म्हणतात, मन सर्वांचे मूळ आहे, मन हे कारण आहे. मनाच्या दुष्ट विचाराने कार्य दुष्ट होतील, सद्विचाराने सुख सावलीप्रमाणे मागं मागं येतील. मनो पुब्बंगमा धम्मा, मनो सेट्ठा मनोमया, मनसा चे पदुट्ठेन भासति वा करोति वा.